मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रात सत्तांतराच्या हालचालीला आला महत्त्वाचा वेग. राज्यासह केंद्रातील सत्तांतराच्या दिशेने महाराष्ट्राची पावलं आणि महाराष्ट्रासह देशात भाजपला आता हादऱ्यावर हादरे बसण्यास सुरुवात. सविस्तर अपडेट पुढच्या 2 मिनिटांमध्ये. केंद्रामध्ये भाजपची सत्ता, केंद्रामध्ये त्यांचे पंतप्रधान, सर्व मंत्रिमंडळ भाजपचं. महाराष्ट्रामध्ये भाजपचे मुख्यमंत्री, भाजपची सगळीकडे सत्ता, तरी देखील पराभवाचा सामना होत असताना या पराभवाची चर्चा महाराष्ट्रात का होत नाही? मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भाजपचा सर्वात मोठा दारुण पराभव या तऱ्हेने राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये आता उद्धव ठाकरे मनसे युती करते सर्वात जास्त विजयाची गणितं. बघूया नेमकी काय आहे महत्त्वाची अपडेट. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा सर्वात मोठा विजय तर भाजपसाठी मात्र आगामी महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून, महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून नव्हे तर संपूर्ण मंत्रिमंडळ हातात असलेल्या भाजपला महाराष्ट्रातून हद्दपार करण्याची भाषा संजय राऊत यांनी व्यक्त केली असतानाच हा निकाल भाजपच्या उलट जाणं म्हणजे भाजपला खूप मोठी किंमत मोजावी लागते. मित्रांनो, देशाचं राजकारण भाजपच्या हातामध्ये आहे, महाराष्ट्राचं राजकारण भाजपच्या हातामध्ये आहे. भाजपा म्हणेल ते होईल, भाजपा सांगेल ते होईल, अशा सध्या प्रतिक्रिया भाजपच्या नेत्यांकडून वारंवार सोशल मीडियावरती, प्रसार माध्यमावरती दिल्या जात आहेत. आम्ही कुणालाही घाबरत नाही, आम्ही महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सर्वात खंबीर आमचा पक्ष आहे, जगातला एक नंबरचा पक्ष म्हणून भाजपकडे पाहिलं जात आहे, अशा भाजपच्या वेगवेगळ्या नेत्यांच्या सध्या आपण विधानं पाहत आलो. मात्र मित्रांनो, त्यांना एकटी उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये नडते, उद्धव ठाकरे नडतायत, संजय राऊत नडतायत, यावरूनच भाजपची देशासह राज्यात किंमत काय राहिली हे तुम्हाला माहीत झालंच असेल. परंतु महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी मात्र भाजपला दणक्यावर दणके देण्यास सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांनी भाजपला पराभवाचं धूळ चारले असून भाजपला 0 0 0 जागा मिळाल्यात. नेमकी कुठली होती निवडणूक, भाजपला असं का का दिवस मोजावे लागले, भाजपचे दिवस का आले ते देखील पाहूया. महाराष्ट्रामध्ये भाजपा शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार या दृष्टीनं भाजपाची पावलं उचलली होती, परंतु लाडकी बहीण त्या ठिकाणी आडवी आली. लाडकी बहिणीमुळे सरकार आलं, मात्र शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून त्यांना शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं देवेंद्र फडणवीस यांचे असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं. मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी आता शक्य नसल्याचं आता भाजपकडून सांगण्यात येत आहे. याच कारणास्तव सध्या संतप्त शेतकरी भाजपवरती निवडणुकीच्या माध्यमातून प्रचंड संतापला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती आणि सहकार तसेच खरेदी विक्री संघ या झालेल्या धाराशिव जिल्ह्यातील भूम, परांडा, वाशी तसेच उमरगा या भागातील, परभणीतील सेलू या भागात झालेल्या निवडणुकांमध्ये सध्या भाजपला 0-0 जागा मिळाल्यात. या ठिकाणी मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा झेंडा या ठिकाणी फडकल्याने भाजपची मात्र पुरती गोची झाली आहे. सगळीकडे 0-0 जागा का मिळतात? तर शेतकऱ्यांचा हा खूप मोठा दणका भाजपला सहन करावा लागतोय. आगामी काळामध्ये भाजपची खूप मोठी पंचायत महाराष्ट्रामध्ये होईल अशी शक्यता सध्या बळवली जाते. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया काय? ठाकरेंचा विजय आपल्याला कसा वाटला? प्रतिक्रिया द्या.